फार्मासिस्ट मित्रांनो, मी Sachin Bhalekar, अध्यक्ष नॅशनल फार्मासिस्ट असोसिएशन आणि retail chemist and druggist association, Maharashtra राज्य. अनेक दिवसापासून मी तुमच्याशी संवाद साधण्यासाठी प्रयत्न करत आहे, परंतु दोन हजार बावीसमध्ये झालेल्या pharmacy council, Maharashtra state pharmacy काउन्सिलच्या निवडणुकीनंतर मी तुमच्याशी संवाद साधला नाही. त्यामागचे अनेक कारणं आहेत. पाहायचं होतं की निवडणूक काळामध्ये अचानकपणे तयार झालेले किती फार्मासिस्ट नेते आपल्या फार्मासिस्टसाठी उभे राहतात, किती लोक फार्मासिस्टसाठी काम करतात, किती लोक भूछत्रासारखे उगवले आणि किती लोक गायब झाले. खेदाची बाब अशी आहे की फार्मसी काउन्सिलच्या निवडणुकीच्या वेळी असं वाटलं होतं की आता फार्मासिस्टला, महाराष्ट्रातल्या फार्मासिस्टला इतके सारे नेते तयार झाले की आपल्या कामाची आता गरज राहिलेली नाही किंवा आपल्या सहकार्याची आता फार्मासिस्टला गरज राहिलेली नाही. अगदी गल्लीबोळामध्ये फार्मासिस्ट नेते तयार झाले, अनेकांनी निवडणुकीला पॅनल दिले, अनेकांनी निवडणुकीमध्ये आम्ही फार्मासिस्टसाठी कसे मसीहा आहोत, आम्ही फार्मासिस्टसाठी कसे देव आहोत हे सांगण्याचा प्रयत्न केला. अनेकांनी फार्मासिस्टला वेड्यात काढलं आणि विरोधी पार्टीबरोबर हातमिळवणी करून काउन्सिलच्या बाबतीमध्ये निर्णय घेतले. आम्ही मात्र हे शांतपणे सगळं पाहत होतो. काउन्सिलची निवडणूक असो किंवा इतर फार्मसीचे विषय असोत, याबाबत नंतर मात्र कुणी बोलताना दिसला नाही, नंतर मात्र कुणी फार्मासिस्टसाठी लढताना दिसला नाही. आमचा लढा अविरत चालू आहे. मागच्या वीस वर्षापासून आम्ही लढत आहोत फार्मासिस्टच्या हक्कासाठी, फार्मासिस्टसाठी. अनेक मुद्दे मांडले, अनेक मुद्दे काळाच्या पडद्याआड गेले. मागील दोन वर्षामध्ये हजारो फार्मासिस्ट नव्याने तयार झाले, अनेक कॉलेजेस आली. पण कॉलेजेस म्हणजे नुसता फार्मासिस्ट तयार करण्याचा कारखाना झाला आहे. खरे फार्मासिस्ट किंवा नॉलेजेबल फार्मासिस्ट तयार करणं हे कॉलेजचं काम दिसत नाही. आणि जे मुद्दे आम्ही अनेकदा मांडले त्या मुद्द्यांचा जर विचार केला तर त्यामध्ये हजारो मुद्दे होते की जे फार्मसीच्या हितासाठी होते. फार्मसी काउन्सिल तर तुम्हाला माहीतच आहे. फार्मसी काउन्सिल हे आजही माझं म्हणणं आहे चुकीच्या लोकांनी हातात घेतलं आहे. तिथे जरी दिसणारे फार्मासिस्ट असले, बसलेले फार्मासिस्ट असले तरीही ते एका विशिष्ट संघटनेचे कार्यकर्ते आहेत किंवा विशिष्ट संघटनेचे पदाधिकारी आहेत. त्याला केमिस्ट काउन्सिल का म्हणू नये असाच प्रश्न मला पडतो. आणि आज मी तुमच्यासमोर आलो कारण मागील दोन आठवड्यापूर्वी फार्मसी काउन्सिलमध्ये काही महिला फार्मासिस्टला अतिशय घाणेरडी वागणूक दिली गेली, पण याविषयी सुद्धा कुणी निषेधसुद्धा साधा व्यक्त केला नाही.
साधं या विषयावरती कुणी बोलायला सुद्धा तयार नाही. आणि फार्मसी काउन्सिल मात्र दिवसाढवळ्या लुटलं जाते, दिवसाढवळ्या त्याच्यावरती दरोडा घातला जातोय. फार्मसीत जी फी भरतो, फार्मसीत जे पैसे भरतो, त्या पैशातून यांची चंगळ चालू आहे, यांचा ऐशआराम चालू आहे. अनेक मुद्दे आम्ही फार्मसी काउन्सिल निवडणुकीमध्ये मांडले, त्यांनीही तेच मुद्दे मांडले, परंतु त्या मुद्द्यावरती कुठल्याही प्रकारचं काम झालं नाही. फार्मसी काउन्सिल हे फक्त आणि फक्त चरण्याचं कुरण आणि खाण्याचं ठिकाण म्हणून पाहिलं जातं आणि त्या फार्मसी काउन्सिलमध्ये पुन्हा एकदा लुटमार सुरू झाल्याचं आपल्याला दिसतं. फार्मसीच्या जॉब्सबाबत कुठल्याही प्रकारची कार्यवाही नाही, कंपन्यांचे कुठलं कम्युनिकेशन नाही, कुठल्याही फार्मासिस्टला जर काही त्रास होत असेल तर अपील मागण्यासाठी कुठली संघटन नाही किंवा कुठल्याही प्रकारे आधार हा फार्मासिस्टला नाही. इंडस्ट्रीमध्ये सुद्धा फार्मासिस्टला काय वागणूक दिली जाते किंवा कशा पद्धतीने वागवलं जातं हे सगळ्या फार्मासिस्टला माहिती आहे. जॉब गॅरंटी नाही, जॉब ॲश्युरन्स नाही. दुकानांची परिस्थिती आपण पाहत आहोत. नॉन फार्मासिस्टचा सुळसुळाट झाला आहे. आता या विषयावर तर कोणी बोलायलाच तयार नाही. ऑनलाईन फार्मसी आहेच, पण ऑनलाईन फार्मसी थांबणार नाही हे माझं स्पष्ट मत आहे. ऑनलाईन फार्मसीच्या विरोधामध्ये आंदोलन म्हणजे फक्त फार्मासिस्टला आणि रिटेलरला वेडं बनवायचं काम आहे आणि काही संघटना ते सातत्याने करत असतात आणि दाखवत असतात की आम्ही फार्मासिस्टसाठी किती काम करतो. नॉन फार्मासिस्टला लायसन्सेस देणं बंद करणे याशिवाय दुसरा कुठलाही पर्याय यामध्ये दिसत नाही. आणि एफ डी ए मात्र प्रचंड भ्रष्टाचाराने माखलेलं आहे. एफ डी एचे अधिकारी पैसे घेतल्याशिवाय कुठलंही काम करत नाही, हा माझा स्पष्टपणे आरोप आहे. सगळेच अधिकारी, आता कुणीही असा निवडून बाजूला काढावा असा एकही अधिकारी नाही. नाकाने कांदे मात्र सगळे सोलतात. एफ डी एचा अधिकारी, एफ डी एच्या अधिकाऱ्यांची पिळवणूक ही पूर्वी दोन हजार तीन हजार मागायची, आता दहा हजार पंधरा हजार वीस हजार मागतात आणि याची दलाली काही संघटनांचे पदाधिकारी करतात. केमिस्ट असोसिएशन हीच एकमेव संघटना फक्त अस्तित्वात आहे आणि ती संघटना तिच्या रूलनुसार रिटेलरवरती आणि होलसेलरवरती दादागिरी करत असते आणि एफ डी एला मुठीत ठेवून फार्मासिस्टवरती फक्त कंट्रोल ठेवण्याचं काम करते. क्लिनिकल्समध्ये फार्मासिस्ट आहे, इंडस्ट्रीमध्ये फार्मासिस्ट आहे, हॉस्पिटलमध्ये फार्मासिस्ट आहे. हा कोणताही फार्मासिस्ट संघटित नाही आहे आणि हा फार्मासिस्ट संघटित नसल्यामुळे याला कुठे दादही मागता येत नाही आणि फार्मसी फील्डचं फ्युचर जे आहे हे फ्युचर हे पूर्णपणे अंधारात आहे. कुठल्याही प्रकारे दाद मागता येत नाही, कुठल्याही प्रकारे आपण त्या संदर्भात लढू शकत नाही अशी परिस्थिती आहे, कारण आपण संघटित नाही. अहो, साधे साधे टपरीवाले सुद्धा संघटित होतात, एकत्रितपणे काम करतात, पण आपला फार्मासिस्ट, आपला मेडिकलवाला मात्र एक दुसऱ्याबरोबर बोलत सुद्धा नाही, ओळख सुद्धा दाखवत नाही. ही परिस्थिती आपली आहे आणि कुणी बोलत नाही. आम्ही चळवळी उभ्या केल्या, आम्ही आंदोलनं केले, आम्ही त्या संदर्भात लढलो.
पण मिळावी अशी साथ कधीच मिळाली नाही. पण म्हणून लढायचं नाही असं नाही, लढत राहणार, फार्मासिस्टसाठी काम करत राहणार. पुन्हा एकदा National Pharmacist Association, Green Cross Foundation for Pharmacist या दोन्ही संघटनांचे कामं, Retail Chemist and Druggist Association या तीनही संघटनांचे कामं आम्ही सुरू करत आहोत. आणि फार्मासिस्टला कुठल्याही प्रकारे काहीही अडचण असेल तर थेट आमच्या मेल I डीवरती किंवा मला संपर्क साधू शकता. Double seven double two triple zero five five zero हा माझा नंबर आहे. आपले फार्मासिस्टचे ग्रुप आहे, तेही ग्रुप वाढवण्यात येतील. कुठल्याही निवडणुकीसाठी नाही, कारण झाल्या आता निवडणुका. फार्मासिस्टचा वापर निवडणुकांमध्ये करून घेतला जातो. अतिशय चुकीच्या पद्धतीने फार्मसी काउन्सिलची निवडणूक घेतली गेली. बॅलेट पेपरवरती निवडणूक घेतल्या गेल्या. बॅलेट पेपरबाबतच्या तक्रारी आम्ही दाखल केल्या, त्या तक्रारीचं शासनाने कुठलीही दखल घेतली नाही. सरळ सरळ बॅलेट चोरले गेले आणि बॅलेट बदलले गेले असा आमचा आरोप होता. त्याचं इन्व्हेस्टिगेशन कुठेही केलं गेलं नाही. आर ओ जो असतो तो एफ डी एचा अधिकारी असतो, तो मॅनेज झाला आणि ही निवडणूक म्हणजे खा फार्मसी काउन्सिलवरती या लुटारूंनी दरोडा घातला किंवा फार्मसी काउन्सिल बळकावलं असं म्हटल्यास हरकत नाही. पण आता लढा द्यायचा कशासाठी, तर ह्या काउन्सिल जी निवडणूक घेतं ही निवडणूक तटस्थ पद्धतीने पुढच्या वेळेला कशी होईल आणि त्या पद्धतीने त्या काउन्सिलच्या माध्यमातून काम कसं पुढे चालेल या बाबतीमध्ये आपल्याला आता लढा उभा राहायचा आहे. फार्मसी काउन्सिलची निवडणूक ही बॅलेट पेपरऐवजी डिजिटल पद्धतीने घ्यावी, परंतु त्याचा सर्व